ओ वर झोपलाय पांडुदा? वर आहे काय? हाय. पांडुदा, ए पांडुदा.
हा.
पांडुदा, 11 वाजले की रे.
हा.
पांडुदा.
या या या.
11 वाजले, या या काय पांडुदा?
येस.
अरे ते अफगाणिस्तान संघ, ते मला दोन तीन वेळा फोन आलाय वरनं, मुकेश अण्णांचा पण फोन आलता मगाशी.
हा.
रोहिदान मगाशी मला लावून दिलाय.
हा.
मग त्या अफगाणिस्तान संघ मॅचेस होणार, ते काय खेळणार का नाही?
No, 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 no.
Injury अजून आहे?
यस.
दुखापत अजून आहे?
या.
100% खेळणार नाहीस तू?
येस.
कवा पलटी मारशील बघ.
नो, नो पलटी.
खर्चाला पैसे, इस्त्रीची कापड?
येस.
खर्चाला पैसे आहेत का नाही?
नो.
नाहीत? मग काय करणार रे? मग हे कर, तू काय शेअर मार्केट शिकू काय तुला?
Yes, yes.
Share market येईल ना?
हा.
का बचत गटातलं उचलतोस?
Yes, yes, yes.
1500 रुपये हप्ता आहे बघ.
हा हा.
अजून इंजुरी आहे?
येस.
टाचच कमी आलं नाही?
नो.
मग पांडुदा, शेअर मार्केट शिकणार ना मग?
येस.
आता रोहिताला फोन लावून देऊन बोलतोस काय?
No, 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 no.
Mukesh अण्णा संग?
नो.
अरे मग ती कन्फर्म बातमीसाठी म्हणालो रे मी.
No, no, no.
रोहिता संग बोल की.
नो.
हा हा, इट्स कुचकापणा ना?
Yes, I know.
हा, येस I know. बर, विचार करू बाबा. तोंडानं तोंडानं विचार कर.